छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक गाडी 2 तासात 50 किलोमीटर जाते तर ती गाडी 7 तासात किती किलोमीटर जाईल असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम काय दिलेलं आहे, इकडे लिहिला मी तास, इकडे लिहिला किती अंतर गेली, ठीक आहे, किती अंतर गेली किलोमीटरमध्ये. तास लिहिले 2, 2साठी 2 तासामध्ये किती जाते तर 50, तर 7 तासात किती जाईल फक्त एवढंच विचारलं. काय करायचं आहे या केसमध्ये, फक्त तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार म्हणजे काय, तर हा जो एक्स आहे आपण तिकडे पाठवतो, एक्स बरोबर याचीच किंमत काढायची आपल्याला. मग हा जो छेदातला 7 असतो तिकडे पाठवला, हा 50 जसा होता तसा गुणीला, हा 7 तिकडे गेला गुणीला 7, हा 2 इकडे होता हा इकडे पाठवला, भागाकारात येईल भागीला 2, किती येणार आहे 50 दुनी इथे येईल 25 दुनी 50, मग 25 गुणीला 7 किती येतील 175 किलोमीटर. 25चा 7शी गुणाकार केला तर 175 येतं. किती उत्तर आलेलं आहे आपलं 175. ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, डाऊट आहेत तुम्हाला मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code बघा, हा QR code scan करा आणि त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवा. आपला 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत आपण, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.